नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, चातुर्मासातल्या अनेक कथा आपण ऐकल्या, वाचल्या आणि पाहिलेल्या असतील. यात ऐका आदित्य रानोबाई तुमची कहाणी, ऐका या व्रताचं फळ हे फळ तर ते गेल्याचं काय फळ, अशा अनेक गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. मित्रो, मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार. ही कथा मला ऐकवायची आहे त्या लोकांना ज्यांना आजकाल काय ते म्हणतात पुरोगामित्व आणि काय ते तुमची धर्मनिरपेक्षता याचं प्रेम फार वाढलंय. अशा लोकांच्यासाठी मला ही कथा सांगायची आहे. विशेषतः मुस्लिमांच्या सोबत युती करून महाराष्ट्रात सत्तेवर येऊ पाहणाऱ्या मनोज जरांगेंना मला ही कथा सांगायची आहे. अगदी स्पष्ट आणि स्वच्छ बोलतोय. ही कथा सांगायची यासाठी की खाल्ल्या मिठाला जागणं नावाचा जो प्रकार असतो ना, तो झाला पाहिजे, तो राहिला पाहिजे. अर्थात ही सगळी माहिती सांगण्यापूर्वी एक वैधानिक इशारा पण मला द्यायचा आहे. आता मी जी माहिती सांगतोय त्या माहितीचा उपयोग कोणी करून तुम्ही असे का वागले, तसे का वागले, असं वागायला हवं होतं का, असल्या कृपया त्यांच्यावरती काही आरोप करू नका. दुसरं, माझ्या या सगळ्या माहिती सांगण्याचा उपयोग कुणाची संपत्ती बाहेर काढणे हा पण नाही. उलट त्यांच्या मनाचा मोठेपणा काय आहे हे तुमच्या समोर यावं यासाठीच हा सगळा प्रपंच मी करतोय. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि हे स्वराज्य जनतेचं, रयतेचं राज्य व्हावं यासाठी सगळा आटापिटा त्यांचा चालू होता. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सगळी माणसं अशी समानतेनं वागायची. आता अनेकांनी सगळी माणसं शब्द वापरताना छत्रपती शिवरायांना मुसलमान किती प्रिय होते हे सुद्धा सांगायला सुरुवात केली. पहिल्यांदा पहिल्यांदा शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम सैनिकांची संख्या 10% होती, मग ती 20% गेली, मग ती 30% गेली. आता हळूहळू शिवरायांच्या सैन्यात मराठाच कमी होते आणि मुसलमानच जास्त होते या निर्णयापर्यंत सुद्धा लोक जाते. जाऊ दे, त्यांनी आपल्याला काही करायचं नाही. पण छत्रपती शिवरायांच्या मनाचा मोठेपणा, दर्यादिली छत्रपती शिवरायांच्या वारसांनी सुद्धा सांभाळलेली आहे. आणि ही दर्यादिली काय आहे हेच तुम्हाला मला सांगायचं. सातारा आणि त्या परिसरामध्ये छत्रपतींच्या नावाने असलेल्या सगळ्या जमिनी कसण्यासाठी, खाण्यासाठी अनेक परिवाराला दिल्या आहेत आणि या परिवारांनी पुढे त्या जमिनी दुसऱ्याला दिल्या. म्हणजे आपल्याकडे एक नवीन शब्द आहे बघा, तो मराठा हा गावगाडा चालवणारा समाज आहे. हा नवीन शब्द असला तरी संकल्पना जुनीच आहे. खरोखरच मराठा हा गावगाडा चालवणारा समाज आणि म्हणून या गावगाडा चालवणाऱ्या समाजाने काही जमिनी आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या लोकांना द्यायला सुरुवात केली. छत्रपतींच्या गडावरती, महालावरती, आताच्या महालावरती, तेव्हा फक्त गडच होती, राहत्या घरात वेगवेगळी कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या माणसांना कसण्यासाठी जमिनी दिल्या गेल्या आणि त्यावर त्यांच्या कुटुंबाची गुजराण चालू लागली. आता ही गुजराण चालू असताना ज्यांच्या आधारावर आपण जगतोय त्यांच्याशी तरी निष्ठावान राहायला हवं, राहायलाच पाहिजे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी असं म्हटलं जातं. ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट असं सुद्धा म्हटलं जातं. पण खाती कणगीला आणि गाती इरल्याला असा सगळा प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळेल. आता निवडणूक आयोगाने काढलेल्या आकडेवारीचा एक कागद तुम्हाला मी दाखवतो. या कागदात तुम्हाला काही वर्तुळाकारामध्ये लाल वर्तुळात काढलेली गावाची नावं दिसतील. ही नावं जरा नीट समजावीत आणि त्यातले आकडे नीट समजावेत यासाठी आता मी तुम्हाला ते आकडे दाखवतो. चला बघायला सुरुवात करा. यामध्ये नावली नावाचं गाव आहे, ज्यात उदयनराजे यांना पडलेली मतं आहेत 62, तर शिंदेंना पडली 26. छोटी वस्ती इथे ठीक आहे, पण शिंदेंना 26 पडली. मालुसर नावाचं गाव आहे जिथे उदयनराजेंना 16 मतं पडली आणि शिंदेंना पडली 192. चिखली नावाचं गाव आहे जिथे उदयनराजेंना 30 मतं पडली आणि शिंदेंना राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 107. गावरी नावाचं गाव आहे ज्याच्यामध्ये 15 पडलीत उदयनराजेंना आणि 80 मिळाली शिंदेंना. महारोळवाडी नावाचं गाव आहे जिथे एक मत मिळालंय उदयनराजेंना, एक मत महारोळवाडीमध्ये, आणि 259 मतं मिळाली शिंदेंना. देवसरे नावाचं एक गाव आहे जिथे 21 मतं पडलीत उदयनराजेंना आणि 35 मतं मिळाली शिंदेंना. मला ही मतं भाजपला मिळाली का राष्ट्रवादीला मिळाली हे सांगायचं नाही, मला ही मतं उदयनराजेंना मिळाली नाहीत हे सांगायचं. बरं, ही गावं कोणाची आहेत? या सगळ्या गावांच्या मध्ये बहुसंख्याक लोक ही मुस्लिम आहेत आणि या गावाच्या सातबाऱ्यावर मूळ मालकात नाव येतं छत्रपतींचं. आपल्या प्रजेला उदरनिर्वाहासाठी ज्या मुस्लिम समाजाला छत्रपतींच्या वारसांनी जमिनी कसायला दिल्या, पोट भरायला दिलं, त्या गावामधून छत्रपतीच्या वारसांना मतदान होत नाही, कारण ते भाजपच्या चिन्हावर उभे आहेत म्हणून त्यांना मतदान केलं जात नाही. ज्याचं मीठ खाल्लं त्याचं नीट केलं जात नाही, ज्याची पोळी खाल्ली त्याची टाळी वाजवली जात नाही आणि ज्याचा काही संबंध नाही अशा माणसाला मतं दिली जातात.
लोकशाहीत मतदान कोण कोणाला करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर आपण कुणाला हक्क अधिकार सांगू शकत नाही. हे असलं पानसट पुरोगामी वाक्य गृहीत धरून सुद्धा मी सांगतोय. अहो, ज्यांनी तुम्हाला अन्नाला लावलं, ज्यांनी तुमच्या रोजीरोटीची व्यवस्था केली, ज्यांनी तुमच्या कच्च्या बच्च्याला जगण्याची व्यवस्था केली, शिकण्याची व्यवस्था केली, त्या छत्रपतींच्या वारसाला सुद्धा नाकारणारी माणसं जालना जिल्ह्यातल्या गावात जाऊन छत्रपती शिवाजी महाराज की सौगंध म्हणत जरांगेला उपोषणाला उठण्याची विनंती करतात. जरा तो व्हिडिओ एकदा बघा.
दादा, दादा, सगळ्या समाजाला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे दादा. दादा, इतके दिवस झाले दादा, हे निर्लज्ज सरकार आहे दादा. मराठा मुस्लिम एक झालं ना दादा, सरकार आपलं येईल दादा.
महाराजांचे मावळे आहोत ना.
तुमच्या हातात सत्ता देऊ दादा.
लढून स्वराज्य निर्माण केलं आपण.
समाजाला तुमची गरज आहे दादा.
छत्रपती शिवरायांच्या सोबतही होतो. आता तुम्ही छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन, कर्तृत्व घेऊन पुढे चालतायत. यावेळेस आम्ही तुमच्या सोबतीला आहोत आणि एकनिष्ठ राहू.
बघितला? आता या माणसांची ही भावना खरी की छत्रपतींच्या वारसाला मत न देता त्याला पराभूत करण्याची इच्छा बाळगणारी मानसिकता खरी, हा प्रश्न ज्याचा त्यानं सोडवायचा आहे. मराठा समाजाच्या मध्ये सुद्धा जो जरांगेंच्या मागे उभा, जो पवारांच्या मागे उभा, तो खरा मराठा, आणि जो त्यांचा सोडून मराठ्यांच्या अस्मितेच्या मागे उभा राहतो, त्यांच्यावरती प्रेम करतो, पण जरांगेंना विरोध करतो, पवारांना विरोध करतो, त्याला मराठा द्रोही म्हणून दुनियाची लॉन्ड्री काढणाऱ्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे, छत्रपतींचं अन्न खाऊन छत्रपतींशी द्रोह करणाऱ्या या माणसांना तुम्ही काय म्हणाल? नमस्कार.